सर्वांना नमस्कार. माझ्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. आज आपण चढता आणि उतरता क्रम यावर आधारित परीक्षेमध्ये येणारे संभाव्य प्रश्न पाहणार आहोत. तर चला तर मग वेळ न घालवता आपण प्रश्न सोडवूया. प्रश्न पहा, 428, 404, 406, 812 व 802 या संख्या चढत्या क्रमाने लिहिल्यास मध्यभागी येणाऱ्या संख्येतील अंकांचा गुणाकार किती? आपल्याला या ठिकाणी तीन अंकी संख्या दिलेल्या आहेत. या संख्यांचा आपण पहिल्यांदा चढता क्रम लावून घ्यायचा आहे. चढता क्रम लावल्यानंतर त्यामध्ये मध्यभागी येणारी जी संख्या आहे त्या संख्येतील अंकांचा गुणाकार करायचा आहे. तर आता या ठिकाणी तीन अंकी संख्या असल्यामुळे तुम्हाला चढता क्रम लावणं एकदम सोपं जात आहे. तर आपण इथं पहिल्यांदा चढता क्रम लावूया. या संख्या एकाखाली एक नाही मांडल्या तरी पण तुम्हाला लावता येईल. ज्यांना गरज आहे त्यांनी एकाखाली एक घेऊन काय करायचं आहे, मांडायचं आहे. तर आपण मांडून घेऊया. 428, त्यानंतर 408, 406, 812, 802. आतापर्यंत आपल्याला माहीत झालेलं आहे चढता क्रम म्हणजे काय आहे, लहानाकडून मोठ्याकडे जायचं आहे. तर यामध्ये सर्वात लहान संख्या पाहायची आहे आपल्याला. आता 800 वरून सुरू होणाऱ्या मोठ्या संख्या आहे, त्यामुळं आपण ह्या तीन संख्येतील विचार करायचा आहे 400 पासून सुरू होणाऱ्या. आता 400 पासून सुरू होणाऱ्या संख्या पहा, 428, 408, 406. आता यामधली लहान संख्या कोणती आहे, 406. मग हिला आपण 1 नंबर द्यायचा आहे. त्यानंतर 408 ही काय आहे, 2 नंबरची, आणि 3 नंबरला येणार आहे 428. आता 812 आणि 802 यामधला आपण लहान मोठेपणा ठरवायचा आहे. 812 आणि 802 यामध्ये लहान आहे 802, त्यामुळे ह्याला 4 नंबर आणि 812 या संख्येला येणार आहे 5 नंबर. तर आता बघा ह्यांचा आपण इथं चढता क्रम लावून घेऊया. 406 1 नंबरला येणार आहे या ठिकाणी 406, त्यानंतर 2 नंबरची लिहायची 408, त्यानंतर 3 नंबरची 428, त्यानंतर तुम्ही 4 नंबरची लिहायची आहे 802 आणि 5 नंबरची आहे 812. आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे, मध्यभागी येणाऱ्या संख्येतील अंकांचा गुणाकार किती. आता हा आपण चढता क्रम लावून घेतलेला आहे, यामध्ये मध्यभागी येणारी संख्या आहे 428. तर पहा 428 या संख्येतील आपल्याला काय करायचं आहे, अंकांचा गुणाकार करायचा आहे. तर ही 428 जी संख्या आहे याच्यामधले जे अंक आहेत 4, 2, 8 यांचा गुणाकार करू. यांच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह टाकू. 4 गुणिले 2 गुणिले 8 बरोबर. आता पहा 4 दोन्ही 8 आणि 8 8 बरोबर 64. तर आपलं उत्तर काय आलेलं आहे, 64. 64 पर्याय क्रमांक आहे 3. तर अशा पद्धतीने व्यवस्थित विचार करून गणित सोडवायचं आहे. तर चला मग आता आणखीन आपण पुढचा प्रश्न पाहूया.
पहा आता प्रश्न पुढचा आहे 7528, 8523, 7423, 9005 आणि 8410 या संख्या चढत्या व उतरत्या क्रमाने लिहिल्यास दोन्ही प्रकारातील दुसऱ्या येणाऱ्या संख्यांची बेरीज किती? आता आपल्याला या ज्या संख्या दिलेल्या आहेत या काय करायच्या आहेत, चढत्या पण क्रमाने लिहायच्या आणि उतरत्या पण क्रमाने लिहायच्या आहेत. आणि त्या लिहिल्यानंतर दोन नंबर दोन्ही पण प्रकारातील म्हणजे चढत्या पण आणि उतरत्या पण दोन्ही पण प्रकारातील दुसऱ्या येणाऱ्या संख्यांची बेरीज करायची आहे. तर आपण पहिल्यांदा यांचा क्रम लावून घेऊया. एकाखाली एक लिहू संख्या या ठिकाणी 7528, त्यानंतर आहे 8523, त्यानंतर आहे 7443, त्यानंतर 9005 आणि 8410. आता आपण काय करूया, यांचा क्रम पहिल्यांदा चढता किंवा उतरता कोणताही लावून घेऊया. चढता लावला तरी परत मोठ्याकडून लहानाकडे यायचं उतरताना, त्याच्यामुळे आपण काय करूया, पहिल्यांदा चढता क्रम लावू यांचा. आता चढता क्रम लावताना आपण काय करायचं आहे, सर्वात छोटी संख्या पाहायची आहे. आता इथं पहा 7000, 8000, 7000, 9000, 8000, तर यामधली लहान संख्या आहे 7000. पण आता 7000 पासून सुरू होणाऱ्या दोन संख्या आहेत 7 7च्या. तर परत आपण काय करायचा, ह्यांच्यातला शतक बघायचा आहे. या ठिकाणी 528, या ठिकाणी 423, 443 सॉरी. तर बघा 7443 ही काय आहे, मोठी लहान आहे आणि इथं 5 शतक आहेत, म्हणजेच हे 528 आहे आणि हे 443 आहे, त्यामुळे ही सगळ्यात लहान येणार आहे आणि ही 2 नंबरला येणार आहे. आता ह्या दोन्हीमधला आपण लहान मोठेपणा ठरवला. आता इथं 8000 आहे, इथं पण 8000 आहे. आता काय करायचं, ह्या दोन्हीमधला आपण लहान मोठेपणा ठरवायचा आहे. दोन्ही पण अंक समान आहेत म्हणून शतकापासून पुढं पाहायचं. इथं 523 आहे, इथं 410 आहे. 410 असणारी ही लहान आहे म्हणून हिला 3 नंबर आणि हिला आला 4 नंबर. आता सगळ्यात मोठी संख्या राहिली 9005, तिला 5 नंबर द्यायचा. हा काय केलेला आहे, आपण चढता क्रम लावलेला आहे. तर पहा आता एकाखाली एक आपण संख्या लिहू. चढत्या क्रमामध्ये पहिल्यांदा येणार आहे 7443, इथं 7443. त्यानंतर 2 नंबरची संख्या 7528, त्यानंतर 3 नंबरची लिहायची 8410, त्यानंतर 4 नंबरची लिहा 8523 आणि सर्वात शेवटी 5 नंबरची 9005. हा काय झाला, चढता क्रम झाला. आता उतरता क्रम ह्याच्या उलट असतो.
उतरता क्रम म्हणजे अगोदर सर्वात मोठी संख्या. आता सर्वात मोठी ही पाठीमागून लिहित जायचं चढत्या क्रमाच्या. पहिल्यांदा येणार 9005, त्यानंतर 8523, त्यानंतर 8410, असं उतरत मागं यायचं. 7528 आणि सर्वात लहान शेवटी आली 7443. तर पहा, आता आपण चढता आणि उतरता दोन्ही पण क्रम या ठिकाणी लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय विचारलेलं आहे? दुसऱ्या येणाऱ्या संख्या म्हणजे चढत्या क्रमामधली 2 नंबरची संख्या ही आहे आणि उतरत्या क्रमामधली पण 2 नंबरची संख्या घ्यायची आहे आणि या दोघांची आपल्याला काय करायची आहे? बेरीज करायची आहे. तर घ्या मग 7528, 7528 अधिक 8523. तर पहा, आता आपण बेरीज करू. 8 आणि 3 11ला 1, हातचाला 1. आता बघा, 2 1 3 आणि 2 5. आता इथं 5 आणि 5 10ला 0, हातचाला 1, 7 आणि 1 8, 8 आणि 8 16. म्हणजे उत्तर किती आलेलं आहे आपलं? 16,051. तर पहा, 16,051 आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर आलेलं आहे, पर्याय क्रमांक 2. तर बघा, असं व्यवस्थित काय करायचं आहे, तुम्ही गणित सोडवायचं आहे आणि अशा पद्धतीची गणित तुम्हाला 100% परीक्षेमध्ये येत असतात. त्यामुळं संख्यांचा चढता उतरता क्रम व्यवस्थित लावून घ्यायचा आणि काय विचारलेला आहे तो विचार करून आपण गणित व्यवस्थित सोडवायचा आहे. तर चला आता पुढचा प्रश्न पाहू. तर बघा, प्रश्न काय दिलेला आहे? खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्या चढत्या क्रमाने लिहिल्या आहेत? आता हा जो प्रश्न आहे तो तुम्हाला काय करायचा आहे? पर्यायावरून सोडवायचा आहे. आता तुम्हाला लहान मोठेपणा लक्षात आलेला आहे. तर बघा, आता आपल्याला कोणता क्रम लिहायचा आहे? संख्यांचा चढता क्रम पाहायचा आहे. चढता क्रम म्हटलं की लहानाकडून मोठ्याकडे. तर पहा, पर्याय क्रमांक 1, इथं सगळ्या संख्या 9 वरून सुरू झालेल्या आहेत, 9000वरून. तर काय करा, आपण 9 समान आहे म्हणून शतकापासून पुढचा विचार करायचा. बघा, इथं 562, या ठिकाणी 652, या ठिकाणी 265, या ठिकाणी 526. तर बघा, इथं 5 शतक आहेत, इथं 6 शतक, इथं 2 शतक, इथं 5 शतक समान आहेत. पण इथं 562 आहे, इथं 652 आहे, इथं 265 आहे. तर बघा, हा जो क्रम दिलेला आहे तो कसा आहे? थोडासा चुकीचा आहे, म्हणजे तो क्रम बरोबर नाही. त्यामुळं हा पण पर्याय चढत्या क्रमाचा येणार नाही. आपण चुकीचं अशी फुली मारून घ्यायची पुढं, हा पण चुकीचा आहे. आता पर्याय क्रमांक 2 पहा, 8756, 8765, 8901 आणि 8910. इथं पण काय आहे, सगळ्यांची 8000पासून सुरुवात झालेली आहे. आपण दशकाचा विचार करायचा आहे. आता दशकाचा विचार केला तर बघा, इथं शतकाचा विचार करायचा आहे, सॉरी बघा, शतकाचा विचार करायचा आहे. इथं 7 शतक आहेत, इथं पण 7 शतक आहेत, इथं 9 शतक आहेत, 9 शतक आहेत. म्हणजे दोन पर्यायात पण शतक समान आहे. तर त्या दोन्ही पर्यायामध्ये आपण दशक पाहायचा. इथं बघा 5 आहे, इथं 6 आहे.
म्हणजे इथं जी छोटी आहे ती अगोदर दिलेली आहे, नंतर आपल्याला त्याच्यापेक्षा मोठी दिलेली आहे. आता बघा 901 आणि 910 ह्याच्यामध्ये पण 910 पेक्षा 901 लहान आहे, ते अगोदर दिलेलं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, चढता क्रम अगदी बरोबर दिलेला आहे. त्यामुळं हा पर्याय येण्याची शक्यता आहे, हा बरोबरच आहे, आपण टिक करून घेऊया. आता पर्याय क्रमांक 3 पाहूया. 4765. आता हे सगळे 4000वरून सुरू झालेले पर्याय आहेत. आता इथं बघा 765, 576, 868, 886. तर बघा तिथं 765 आणि 576, इथं 7 शतक अगोदर दिले आणि 5 शतक ही लहान असताना नंतर दिलेला आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हा सुद्धा चुकीचा आहे. आता पर्याय क्रमांक 4 पाहूया. 3453. आता सगळेच पर्याय 3000वरून सुरू आहेत. आपण शतक पाहायचं, या ठिकाणी 4 शतक, या ठिकाणी 5, पुन्हा इथं 4 दिलेला आहे 3 नंबरला, त्यामुळे हा सुद्धा पर्यायाचा जो क्रम आहे तो चुकीचा आहे. आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 2. इथंच निरीक्षण करून तुम्ही काय करायचे आहेत, अशी उदाहरणं सोडवायची आहेत. तर चला आता आपण पुढचं उदाहरण पाहूया. बघा आता या ठिकाणी 90,409, 90,004, 99,004 आणि 9,094 या संख्या चढत्या क्रमाने लिहिल्या तर कोणत्या क्रमांकावरील संख्येत 9 हा अंक एकक स्थानी येईल. आता ह्या संख्या आपल्याला काय करायच्या आहेत, चढत्या क्रमाने लिहायच्या आहेत. तर आपण इथं सगळ्या संख्या लिहून घेऊ. 90,409, त्यानंतर 90,004, एकाखाली एक लिहायचं सगळं व्यवस्थित, परत 99,004 आणि ही 4 अंकी संख्या आहे म्हणून इथून लिहायची हजारापासून 9,094. आता यामधली बघा सगळ्यात लहान संख्या तर ही 4 अंकी आहे, हिला आपण 1 नंबर देऊया. आता ह्या 3 संख्येमधला तुम्ही लहान मोठेपणा ठरवायचा आहे. आता इथं 99,000 आहेत आणि इकडे 90,000 आहेत, त्यामुळे ह्या दोन्हीमधली लहान संख्या आपण ठरवायची. इथं 409 आहेत आणि इथं फक्त 4 आहेत, त्यामुळे हिचा येणार आहे 2 नंबर, ह्याच्यामध्ये हिचा येणार आहे 3 आणि ही सगळ्यात मोठी येणार आहे. तर आपण इथं काय करूया, यांचा चढता क्रम लिहू. आपल्याला चढता क्रम विचारलेला आहे म्हणून आपण या ठिकाणी यांचा चढता क्रम लिहू. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा छोटी संख्या लिहिणार आहोत 9094, त्यानंतर 2 नंबरची लिहायची 90,004, त्यानंतर 3 नंबरची 90,409 आणि त्यानंतर 4 नंबरची लिहायची आहे 99,004. तर पहा अशा रीतीने संख्या लिहून घ्यायची. आता आपल्याला काय विचारलेलं आहे तर कोणत्या क्रमांकावरील संख्येत 9 हा एककस्थानी आलेला आहे? आता बघा, इथं एककस्थानी इथं 4 आहे, इथं पण 4 आहे, इथं 9 आहे आणि इथं 4 आहे. मग इथं एककस्थानी 9 आलेला आहे. ही संख्या किती क्रमांकाची आहे? 90,409. 1, 2 आणि ही 3 नंबरची संख्या आहे. म्हणजे आपलं उत्तर येणार आहे तिसरा क्रमांक, म्हणजे तिसऱ्या पर्याय क्रमांक 1. तर अशा पद्धतीनं तुम्ही काय करायचे आहे, चढता आणि उतरता क्रम यावर आलेली परीक्षेतील उदाहरणं व्यवस्थित विचार करून सोडवायची आहे. तर बघा, एकदम सोपी गणितं होती, थोडासा विचार केला की समजायला सोपी जातात. थोडंसं लक्षपूर्वक त्यांचा तुम्ही आणखीन सराव करायचा आहे. तर बघा, हा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद.